आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंगळवारी दहा जूनला आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा हा दिवस प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातला अतिशय महत्त्वाचा असा दिवस असतो. या दिवशी पतीच्या आयुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि पतीच्या भरभरून प्रगतीसाठी प्रत्येक स्त्री मनोभावे व्रत करत असते, वडाचं पूजन करत असते. त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. पौर्णिमा म्हटलं की या दिवशी भगवान विष्णूंची सेवा आवर्जून केली जाते आणि भगवान विष्णूंची सेवा म्हणजे पहिल्यांदा तुळशीची सेवा आली. त्यामुळे पौर्णिमेचा दिवस जेव्हा असतो तेव्हा आपल्याला तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. वटपौर्णिमा मंगळवारी आहे, त्यामुळे मंगळवारी न विसरता तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. सकाळ संध्याकाळ दिवा आपल्याला लावायचा आहे. शक्यतो गाईच्या तुपाचा दिवा हा लावावा. गाईचं तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही तुळशीसमोर लावू शकता. त्याचबरोबर तुळशीसमोर एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे. ही वस्तू जर तुम्ही वटपौर्णिमे दिवशी तुळशीसमोर ठेवली तर त्याचा तुम्हाला खूप पटीने फायदा हा होणार आहे. पौर्णिमेचा दिवस हा अत्यंत देवी तत्वाने भरलेला असतो. या दिवशी लक्ष्मीची केलेली सेवा देखील अत्यंत प्रभावी ठरते. त्यामुळे भगवान विष्णू आणि लक्ष्मीची सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. तर तुळशीसमोर कोणती वस्तू ठेवायची आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी वटपौर्णिमे दिवशी काय करावे आणि काय टाळावे हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. वटपौर्णिमा हा दिवस स्त्रियांसाठी अतिशय खास असतो. त्यामुळे स्त्रियांनी काही खास गोष्टी या दिवशी करायच्या आहेत. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचे आहे आणि त्यानंतर नित्य देवपूजा करून देवघरातला दिवा लावायचा आहे, तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. या दिवशी तुम्हाला उपवास जर जमत असेल तर उपवास तुम्ही करू शकता. उपवास करणं शक्य नाही तर तुम्ही सात्विक आहार या दिवशी घेऊ शकता. वडाचे पूजन बाहेर जाऊन करणं शक्य असेल तर तुम्ही बाहेर जाऊन वडाचे पूजन करू शकता. ते शक्य नाही तर तुम्ही घराजवळ असलेल्या एखाद्या वडाच्या झाडाचे देखील पूजन करू शकता किंवा तेही शक्य नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाचे चित्र काढा किंवा मग वडाच्या झाडाची रांगोळी काढून त्याचं पूजन करा. देवघरामध्ये वडाच्या झाडाचं जे चित्र किंवा रांगोळी आहे त्यासमोर तुम्ही दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आंबा ठेवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला शिरा किंवा एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे, खीर बनवली तरी चालेल. यापैकी तुम्ही काहीही बनवून त्याचा नैवेद्य देवघरामध्ये दाखवा. जिथे वडाचं झाडाचं जे चित्र काढलं आहे किंवा रांगोळी काढलेली आहे तिथे पण तुम्ही हा नैवेद्य ठेवू शकता.
तर बघा, या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी वटपौर्णिमे दिवशी करायच्या आहेत. भले तुम्हाला वडाचं पूजन जमलेलं नाही करायला, तुम्ही वडाला जाऊ शकत नाही, काही हरकत नाही. वडाचं चित्र किंवा रांगोळी तरी घरामध्ये छोटीशी का होईना काढा, तिथे दिवा लावा, आंबा ठेवा आणि त्याचबरोबर जो काही नैवेद्य गोडाचा केलेला आहे तो ठेवा. तेही शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. वटपौर्णिमे दिवशी एका तरी सवाष्णीची ओटी भरा. तुम्ही घरामध्ये सवाष्णीला एखाद्या बोलवा, ओटीमध्ये ब्लाऊज पीस, नारळ आणि आंबा हे द्या, शृंगाराचं एखादं साहित्य द्या किंवा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ओटी भरली सवाष्णीची तरीही चालेल. वटपौर्णिमे दिवशी स्त्रियांनी पिवळे वस्त्र शक्यतो परिधान करावे किंवा मग हिरवे, लाल, गुलाबी हे तुम्ही परिधान करू शकता. काळा किंवा अगदी डार्क निळा कलर आपल्याला या दिवशी नाही घालायचा आहे. शक्यतो पिवळा कलर जो असतो तो पौर्णिमेला परिधान करणं जास्त शुभफलदायी ठरत असतं. त्यामुळे पिवळा किंवा मग हिरवा, लाल हे कलर तुम्ही या रंगाची साडी किंवा वस्त्र घालू शकता. अन्नपूर्णा देवीला या दिवशी सप्तधान्य अर्पण करा. सप्तधान्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा डाळ, मूग डाळ, हिरवी हिरवं जे मूग असतं तर असं सप्तधान्य तुम्ही घ्या आणि ते अन्नपूर्णा देवीला अर्पण करा. अन्नपूर्णा देवी म्हणजे अन्नधान्याची देवी असते आणि पौर्णिमेचा दिवस हा अन्नपूर्णा देवीला देखील समर्पित आहे. पौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा देवीची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. याचं शुभ फळ म्हणून आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही. त्यामुळे मंगळवारी वटपौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा देवीची सेवा करायला विसरू नका. गॅसचं पूजन करायचं आहे. अन्नपूर्णा देवीला दुधाने, पंचामृताने, पाण्याने अभिषेक करायचा आहे. महिलांनी या गोष्टी आवर्जून करा. यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव सर्व काही येते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. पौर्णिमे दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने आणि विशेष करून घरातल्या स्त्रीने जर अन्नपूर्णा देवीची पूजा केली तर आपल्या धनामध्ये वाढ होत जाते, धनसंचय हा वाढत जातो, घरामध्ये अन्नधान्याची बरकत होते. त्यामुळे बघा, पौर्णिमेचा दिवस हा अन्नपूर्णा देवीच्या पूजनासाठी अत्यंत खास आहे. त्यामुळे अन्नपूर्णा देवीचे पूजन देखील आपल्याला करायचे आहे. या दिवशी अन्नदानाला विशेष महत्त्व आहे, वस्त्रदानाला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे यथाशक्ती तुम्हाला जे काही अन्नदान करायचे असेल ते तुम्ही करू शकता.
आता बघूया की तुळशीसमोर आपल्याला कोणती वस्तू ठेवायची आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. यासाठी आपल्याला एक मातीची पणती लागणार आहे. पणतीमध्ये जोडवाट टाका, तेल किंवा तूप यामध्ये टाकायचं आहे. आता हा दिवा प्रज्वलित करायचा. एका छोट्याशा डिशमध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला जो दिवा आहे किंवा पणती आहे ती ठेवायची आहे. तुळशीसमोर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळद कुंकू वाहून घ्यायचं, तुळशीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, स्वतःला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तर दिव्याचं तोंड हे उत्तरेला करा. उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा मानली जाते. आपल्या स्वतःचं तोंड हे दक्षिणेला येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बसायचं आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. त्याचबरोबर थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ घेत असताना ते खंडित नसावे, अखंड तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला या दिव्यामध्ये एक पिवळी कवडी टाकायची आहे. पिवळी कवडी तुम्हाला धार्मिक साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. कवडी माता लक्ष्मीला अत्यंत आकर्षित करत असते आणि कवडी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला पिवळी कवडी आणायची आहे. ही पिवळी कवडी तुम्ही कधीही आणून ठेवू शकता. फक्त उपाय आपल्याला वटपौर्णिमे दिवशी मंगळवारी करायचा आहे. तर अशा या दिव्यामध्ये मी तुम्हाला पुन्हा सांगते, दिवा तिळाच्या तेलाचा किंवा गाईच्या तुपाचा लावावा, दिवा प्रज्वलित करावा, दिव्यामध्ये जोडवाट टाकायची. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद कुंकू लावून घ्यायचं. त्या दिव्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे, चिमूटभर हळद टाकायची आणि एक आपल्याला पिवळी कवडी टाकायची आहे. पिवळी कवडी नाही मिळाली, पांढरी आणा, हळदीमध्ये काही वेळ ती ठेवा आणि ती कवडी जी आहे ती पिवळी होईल. अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही सकाळीच हा उपाय करू शकता आणि जेवढा वेळ दिवा सुरू राहील तेवढा वेळ सुरू राहू द्यात. त्यानंतर संध्याकाळी देखील तुळशीचा दिवा प्रज्वलित करा, कवडी त्यामध्येच असू द्या. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता किंवा तुम्ही हा उपाय संध्याकाळी देखील करू शकता, काहीही हरकत नाही. आता बघा, असा हा दिवा प्रज्वलित करायचा. वटपौर्णिमेचा संपूर्ण दिवस आपल्याला ही कवडी त्या दिव्यामध्येच ठेवायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे सकाळी आणि संध्याकाळी पण. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, ही जी कवडी आहे या दिव्यामधली ती तुमच्याजवळ ठेवायची आहे. तुम्ही देवघरामध्ये याचं रोज पूजन केलं तरी चालेल किंवा तिजोरीमध्येही कवडी ठेवली तरी चालेल. आणि दर पौर्णिमेला आपल्याला अशा प्रकारे तुळशीसमोर असा हा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे हळद, अखंड तांदूळ आणि तीच कवडी पुन्हा वापरायची आहे. बघा, जर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला तुळशीसमोर अशा प्रकारे दिवा लावून त्यामध्ये जर तुम्ही कवडी टाकली तर तुमच्याकडे असणारी धनसंपत्ती जी आहे ती नक्कीच त्यामध्ये वाढ होणार आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. आणि दिव्यामधली जे तांदूळ आहेत आणि जे वात आहेत ती तुम्ही घरातली इतर जी रोपं आहेत त्या मातीमध्ये ठेवू शकता. दर पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करा. आता वटपौर्णिमा येते, वटपौर्णिमेपासून तुम्ही करायला सुरुवात करा. तुम्ही संकल्पयुक्त अकरा पौर्णिमा देखील करू शकता किंवा दर पौर्णिमेला समजा तुम्हाला जमणार नसेल, ज्या कोणत्या पौर्णिमेला तुम्हाला वेळ असेल त्या पौर्णिमे दिवशी तुम्ही अवश्य सकाळी किंवा मग संध्याकाळी दिवसभरात कधीही अशा प्रकारे दिवा तुम्ही लावा. तुळशीसमोर जर तुम्ही अशा प्रकारे कवडी ठेवून दिवा लावला तर त्याचे अनेक फायदे तुम्हाला पाहायला मिळतील. माता लक्ष्मी घरामध्ये आपल्या वास करते आणि बघा आपल्या घरामधले असलेले दारिद्र्य जे आहे ते दूर होते. सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर करता येईल असा हा प्रभावी उपाय आहे. तुम्हाला हळूहळू तुमच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होताना नक्कीच या उपायामुळे दिसणार आहे. दिवा लावताना फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरू नका. माता लक्ष्मीचं स्मरण करायला विसरू नका. तुमची जी इच्छा आहे ती तुळशीसमोर तुम्हाला मागायची आहे आणि संपूर्ण विश्वासाने श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला पाळी असेल किंवा मग विटाळ असेल, सुतक असेल, यामध्ये तुम्ही नाही केला हा उपाय तरी चालेल. पुढच्या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय करू शकता.